राजू शेट्टींना पाडायला भाजप आणि सेना लागत नाही, sharad pawar हे खूप हुशार नेते आहेत, मग ते त्यांना सोडतील का, अशा शब्दात chandrakant patil यांनी टीका केली आहे. राजू शेट्टीला पाडायला भाजप आणि सेना लागत नाही, sharad pawar हे खूप हुशार नेते आहेत, मग ते त्यांना सोडतील का, अशी टीका chandrakant patil यांनी केली आहे. ते सांगलीच्या इस्लामपूरमध्ये प्रचार सभेत बोलत होते. भाजप सेनेच्या युतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या सांगलीच्या इस्लामपूरमध्ये प्रचार सभा घेण्यात आली. या सभेस उद्धव ठाकरे, सदाभाऊ खोत आदी मान्यवर उपस्थित होते. तुम्हाला कोणी रेडा म्हटले तर चालेल का? तुम्ही एक कानसुलीत त्याच्या लावणार, बरोबर ना? मग sharad pawar कसे गप्प बसतील? पवारांनी अनेकांना फसवले, वसंतदादा, विखे पाटील आणि आता raju shetti. अतिशय हुशारीने शेट्टीला जवळ जवळ ये म्हणून जवळ केलंय. तसेच पुन्हा कधी निवडणूकमध्ये उतरणार नाही तसे त्यांना हरवा, शांत झोपू नका असा सल्लाही त्यांनी कार्यकर्त्यांना दिलाय.
काल मी या हातकणंगले मतदारसंघामध्ये सहा ठिकाणी गेलो, प्रचंड उत्साहाने लोक एकत्र होते. त्या ठिकाणी मी एक गोष्ट मांडली जी काल खूप वर्तमानपत्रामध्ये आणि टीव्हीवर चालली. मी असं म्हटलं की खरं म्हणजे या राजू शेट्टींना पाडायला भारतीय जनता पार्टी शिवसेना लागणार नाही. sharad pawar हे खूप हुशार नेते आहेत. काय करणारी जनता आहे हो, पटकन काय. अहो तुम्ही मला सांगा की sharad pawar तर खूपच मोठे नेते आहेत, पण तुम्हाला कोणी रेडा म्हटलं चालेल तुम्हाला? तुम्हाला कोणी अलीबाबा चाळीस वर म्हटलं चालेल तुम्हाला? जेव्हा संधी आहे तो एक कानफडत माराल, अंधारात का होईना माराल की नाही? मग sharad pawar कसे काय सोडतील? आणि त्यामुळे शरद पवारांनी आणि आतापर्यंत खूप लोकांना फसवलं, वसंतदादांना फसवलं, मग इकडे विखेंना फसवलं, सगळ्यांना फसवलं, आता नुकतेच मोहितेंना फसवलं. आणि त्यामुळे अतिशय प्लॅनिंगने बरोबर पिंजऱ्यामध्ये असा ये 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 म्हणून आणलाय. हा, आणि यांना एका रात्रीत करता येतं ना, गट गट ह्यांचे सगळे एका रात्रीत ऐकतात. आणि त्यामुळे एका रात्रीमध्ये गटांच्या कानाकानात कानाकानात निरोप जाईल, काही काळजी करण्याचं कारण नाही. आणि त्यामुळे धैर्यशील मानेंचा धनुष्यबाणावरचा लोकसभेमधला प्रवेश हा निश्चित आहे.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.